नमस्कार, आज मी तुम्हाला बाफली रोटी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे कणिक, मीठ, तेल, पाणी, वरण. म्हणजे वरण म्हणजे डाळ वगैरे आहे, पण मी वरण कसं करायचं ते दाखवले असल्यामुळे मी वरण हे शिजवून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही वरण करायचं आहे. आणि कणिक कशी मळायची हे पण मी व्हिडिओ केलेला आहे. तर मी कणिक ही सुद्धा मी मळून ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे कणिक हे घट्ट मळून घ्यायची आहे आणि त्यासोबत साहित्य लागणार आहे तूप. तर हे जो पदार्थ आहे तो थंडीच्या दिवसामध्ये खायचा, जेणेकरून गरम गरम हा पदार्थ छान लागतो. हे वरण जे आहे तुम्ही फोडणी टाकून सपक सुद्धा करू शकता, पण मी हे वरण फोडणी न टाकता तसंच घेतलेलं आहे, कारण हे वरण गरम गरम ह्या बाफल्या रोटीसोबत छान लागते. आता हे वरण तर शिजवलेलंच आहे, तूप घेतलेलं आहे, कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाण्यावर आपण ही चाळणी ठेवून टाकायची आहे. ही चाळणी ठेवल्यानंतर आपण ह्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपण आता पोळी लाटून घेऊयात आणि मोदक जसं आपण वाफिजून घेतो तसे मोदक आपण चपात्या ह्या आपण वाफिजून घेऊयात. अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे. पाणी चांगलं गरम झालं, त्यातून वाफ यायला लागली की आपण त्यामध्ये पोळी टाकून घेऊयात आणि चपाती वाफिजून घेऊयात. तर अशा प्रकारे चपाती जी आहे ते वाफिजायला ठेवलेली आहे. आपण ह्या चपातीवर 1 मिनिटासाठी झाकून ठेवूयात आणि चपाती वाफिजली की आपण ती चपाती दुसरी बाजू पण वाफिजून घेऊन मग ती चपाती काढून घेऊयात आणि बाकीच्या इतर पण चपात्या ज्या आहेत ते आपण सर्व चपात्या वाफिजून घेऊयात. वाफिजली का आपण पाहूयात. एक बाजू ही छान वाफिजली आहे. आता ही दुसरी पण बाजू आपण साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी आपण वाफिजून घेऊयात. एकावर एक आपण 4-5 चपात्या ठेवून वाफिजून जरी घेतलं तरी चालतं, पण मी एक एक आणि व्यवस्थित छान पोळ्या वाफिजून घेत आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या पोळ्या वाफिजून घेऊयात. तर अशा प्रकारे एकदम 5-7 चपात्या पण आपण वाफिजून घेतल्या तरी चालतात. मी एकदम 4 चपात्या वाफिजून घेतलेल्या आहेत.
तर अशा प्रकारे झालेली आहे दाल बाफला रोटी. तर ही रोटी जी आहे ती आपण कुस्करून पण खाऊ शकतो किंवा आपण त्यासोबत वरणासोबत पण खाऊ शकतो. तर हा झाला दाल बाफला रोटीचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.